काय कारण आहे तुम्हाला ट्रोल होण्यामागचं जे बेसिक तुम्ही म्हणताय की मला जाणीवपूर्वक ट्रोल केलं जात आहे?
हो, केलं जात आहे. तुम्ही नाही त्या गोष्टी माझ्यावर का आरोप देतात? मला माहित नाही याचं मागचं कारण काय आहे, पण ज्या गोष्टींमध्ये मी नाहीये त्या गोष्टींमध्ये पाडू नका मला. मी प्लीज हेच म्हणेन.
राजकारण होतंय म्हणायचं याच्यामध्ये एका मंत्र्याचा व्हिडिओ देखील ही घटना घडल्यानंतर बाहेर आला. थेट ते मंत्री असं म्हणतात एका पोलीस अधिकाऱ्याला की गौतमी पाटलांना उचलणार इतकं नाही, म्हणजे काय एकंदरीत कसं बघता यामध्ये?
दादांना जे वाटलं ते दादा बोलले, तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, कोणाला काय बोलायचंय त्यांना वाटलं ते त्यांनी तसं उत्तर दिलं. फक्त माझं एकच आहे की मी त्या गाडीत ज्या वेळेस हा अपघात झाला त्यावेळेस मी तिथं उपस्थित नव्हते आणि मी तिथं म्हणजे जे पीडित कुटुंब होतं मी त्यांनाही, माझे भाऊ लोक गेले तिथं मदतीचा हात पुढे केला, पण गुन्हा दाखलमुळं किंवा ह्या गोष्टींमुळं त्यांनी आपली मदत नाकारली, म्हणून मी तिथून पळत आले. जे नाही म्हणजे जे आपलं चाललंय कायदेशीर ते चालणार.
पण त्या मंत्र्यांच्या फोन नंतरच मग कुठेतरी तुम्हाला पोलिसांची नोटीस आली, तुम्हाला पोलीस ठाण्यात जावं लागलं. एकंदरीत काय पोलीस ठाण्यामध्ये गेल्यावर काय चर्चा झाली?
नोटीस मला नाही, नोटीस मला अगोदरच आली होती.
बर,
हा,
ताई, एकंदरीत त्या कुटुंबियांचा ऍक्सिडेंट झाला, त्यांनी असा आरोप केला की आम्हाला मदत करण्यासाठी त्यांचा काही मत,
हे बघा दादा, आरोप करायला मला सगळे बसलेत आता, असं नाहीये. मी प्रत्येक वेळेस मीच ट्रोल होत असते. माझी सुरुवातीपासून आतापर्यंत मी ट्रोल मध्येच चालली आहे. जो तो येतो बोलून जातो, जो तो येतो बोलून जातो. आता याच्याशी सगळं जे असेल ते सगळं न्यायाने व्यवस्थित, सगळं व्यवस्थित होईल. माझा पूर्णपणे सपोर्ट आहे या गोष्टीला. फक्त माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही वाईट काहीही पसरू नका. Thank you.
त्यावेळेस तुम्ही पुढे येऊन बोलायला पाहिजे होतं असं देखील बोललं जात आहे.
मी ज्यावेळेस तिथं माझ्या भाऊ लोकांना पाठवलं, जसे रिप्लाय आम्हाला आले त्यावरनं मला वाटलं की मी म्हणजे मी भाऊ म्हणजे माझेच भाऊ होते, त्यांना पाठवलं, मला असे रिप्लाय आले, त्यामुळे मी हा विचार केला की मी जाऊन पण काही उपयोग नाहीये तिथं, म्हणून मी काही गेले नाही.
कुटुंबियाशी आपण संपर्क केला का? कुठेतरी मदत करण्याची भावना होती का?
होती ना, म्हणूनच मी मदत केली ना, मी मदतीचा हात पुढे केला होता दादा.
काय सविस्तर सांगा त्याबद्दल, कुटुंबियांशी ज्यावेळेस संपर्क झाला होता.
मी सगळं आता मी नंतर बोलेल, मी उद्या पण मी आता उद्या बाईट देणार आहे.
तुमचं त्या कुटुंबातल्या घराशी, तुमचं त्या कुटुंबातल्या घराशी कोणाशी जवळच्या नातलगाशी बोलणं झालं?
गौतम ताई तुम आगे बढ़ो, गौतमी ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
तो प्रश्नाचं सविस्तर
त्या कुटुंबातल्या
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
ती जी
कुटुंबियांशी तुमची चर्चा झाली?
आपल्या ह्या कार्यक्रम व्यवस्थित झालाय.
गौतम ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गौतम ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गौतम ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
थांबा थांबा थांबा, आपला
त्या
कुटुंबियांशी सविस्तर चर्चा झाली का? काय?
नाही झालेली, माझी नाही झाली, पर्सनल माझी नाही झाली, माझ्या भाऊ लोकांची झाली आहे. त्यांच्याशी ते कॉन्टॅक्ट मध्ये आहेत, ते त्यांच्याशी बोलतायत, त्यांचं असेल. पण आपला हा कार्यक्रम आजचा सुखरूप झालाय. खरं तर ताईंचा आभार मानलं पाहिजे. आज कार्यक्रमाचं बरंच काही काही उठवलं गेलं की कार्यक्रम नाही होऊ देणार किंवा काही गोष्टी, पण आज देवीच्या